नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे चौदा मार्च आणि चौदा मार्चचे महत्वाचे प्रश्न पाहतोय. रोजचे रोज सकाळी साडेसहा वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतोय मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा असतो. लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्न आपल्याला दररोज आपले वीस प्रश्न असतात आणि प्रत्येक स्पर्धा परीक्षेला उपयुक्त असा उपक्रम आहे. ठीक आहे, आज मित्रांनो तारीख आहे चौदा मार्च. चौदा मार्चचा दिवस आहे नद्यांसाठी आंतरराष्ट्रीय कृती दिन आणि जागतिक गणित दिन म्हणून आपण साजरा करतो चौदा मार्च हा दिवस. ठीक आहे, कालचा प्रश्न होता कोणते राज्य सरकार स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करेल, तर उत्तर होतं आसाम राज्य करणार आहे. खूप काही आसाम राज्य करतं, लक्षात ठेवा, नवीन नवीन काही इक्विपमेंट करत असतं. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, भारत सरकार युनिफाईड पेन्शन स्कीमसाठी किती कोटीची तरतूद करत आहे असा पहिला प्रश्न होता. मित्रांनो, जर पाहायला गेला थोडंसं डिटेल आपण पाहतो याच्याबद्दल, कारण हा प्रश्न कुठल्याही पद्धतीने आपल्याला येऊ शकतो याचा अंदाज आपण वर्तवू शकतो. ठीक आहे, आपण पाहतोय की एकूण सात हजार कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. बरोबर सात हजार कोटीची तरतूद, लक्षात ठेवा, याचं उत्तर आहे सात हजार कोटी. ठीक आहे, ऍक्च्युली पाहायला गेलं, टोटल पाहायला गेलं की हा निधी एकावन्न हजार कोटीहून अधिक अतिरिक्त खर्चाच्या प्रस्तावाचा एक भाग आहे, त्यातील सात हजार कोटी. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनाची खात्रीशीर रक्कम देण्यासाठी युपीएससी रचना करण्यात आली आहे आणि ही योजना एक एप्रिल पंचवीस रोजी सुरू होईल, ज्याचा फायदा सुमारे तेवीस लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे. ठीक आहे, किती कोटीची तरतूद आहे? सात हजार कोटीची. दुसरा प्रश्न, चीन, इराण आणि रशिया यांनी आयोजित केलेल्या संयुक्त नौदल सरावामुळे मध्य पूर्वेतील अलीकडच्या भूराजकीय तणावात वाढ झाली आहे. टिंबटिंब असे दोन हजार पंचवीस असे नाव देण्यात आलेले आहे. ह्याचं नाव काय आहे आपल्याला विचारलेलं आहे, तर उत्तर आहे लक्षात ठेवा, मेरीटाईम सिक्युरिटी बेल्ट असं त्याचं नाव आहे. ठीक आहे, ओके. सागरी सुरक्षा बेल्ट कवायती वार्षिक कार्यक्रम आहे, जी यावर्षी पाचवी पुनरावृत्ती आहे. कितवी आहे मित्रांनो? पाचवी आहे. लक्षात ठेवा, पाचवी पुनरावृत्ती आहे. सागरी तणावासाठी ओळखल्या जाणाऱ्या प्रदेशात आयोजित केलेले कवायती पाश्चात्य नौदल दलाविरुद्ध, विशेषतः अमेरिकन नौदलाविरुद्ध शक्ती प्रदर्शन म्हणून काम करतात असं म्हटलं जातं. चीन, इराण आणि रशिया तीन देशांनी केलंय. या सरावामध्ये तिन्ही देशांच्या विविध नौदल जहाजांचा समावेश होता, ज्यांनी त्यांच्या लष्करी क्षमतेचे प्रदर्शन केले. ठीक आहे, ओके. माहित पाहिजे की बाबा हे अमेरिकेच्या विरुद्ध असं म्हटलं जातं, शक्ती प्रदर्शन केलं जातं. चीन, इराण, रशिया हे तीन देश आहेत. नाव काय आहे? Maritime security belt. Bharat यात कवायतीमध्ये सामील झालेला नाही.
नेक्स्ट चौथा प्रश्न, हुने हुने टिंबटिंबमधील डेल्फ्ट युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजी येथील डिजिटल एथिक्स सेंटरला हेल्थ गव्हर्नरसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय वर डब्ल्यू एच ओ सहयोग केंद्र म्हणून नियुक्त केले आहे. तर ते कोणत्या देशात आहे मित्रांनो? नेदरलँडमध्ये. लक्षात ठेवा, नेदरलँडमध्ये डेल्फ्ट युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजी येथील डिजिटल एथिक्स सेंटरला हेल्थ गव्हर्नरसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता डब्ल्यू एच ओ सहयोग केंद्र म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. ठीक आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा हेल्थ. ठीक आहे, थोडंसं इथं चूक झाली जरा. ठीक आहे, ओके. हा काय पाहतो आपण मित्रांनो, प्राधान्य विषयावर संशोधन करून धोरण तयार करण्यासाठी तज्ज्ञांचे इनपुट प्रदान करून आरोग्यासाठी ए आयचा नैतिक आणि जबाबदार वापर सुनिश्चित करण्यासाठी डब्ल्यू एच ओच्या प्रयत्नांमध्ये महत्त्वपूर्ण ठरेल, है ना. प्रिडिक्ट प्रिडिक्टिव्ह मॉडेलिंग, रुग्णांच्या वैद्यकीय मॉडेलिंग लक्षात ठेवा, रुग्णांच्या वैद्यकीय इतिहासाचे विश्लेषण, अनुवंशिक माहिती इत्यादी काही रोगांच्या संवेदनक्षमतेच्या किंवा विद्यमान परिस्थितीच्या प्रगतीचा अंदाज लावणे, त्यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे. नेदरलँडमध्ये डेल्फ्ट युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजी द्वारे कृत्रिम बुद्धिमत्ता डब्ल्यू एच ओचं सहयोग केंद्र सुरू झालेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट चौथा प्रश्न, भारताचे पेटंट अर्ज एका दशकात टिंबटिंब झाले आहेत, ट्रेडमार्क दोन पॉईंट पाच पट वाढले आहेत आणि डिझाईन डिझाईन फायलिंग तिप्पट वाढली आहे. तर प्रश्न काय विचारला आपल्याला, तर पेटंट अर्ज एका दशकात किती म्हणजे टप्प्याने वाढले आहेत, तर मित्रांनो दुप्पट वाढलेले आहेत भारताचे पेटंट अर्ज. ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा दुप्पट वाढले. थोडंसं आपण त्याबद्दल डिटेल पाहूया. पेटंट हा एक मर्यादित कालावधीसाठी सुमारे साधारणपणे वीस वर्षासाठी आविष्कारासाठी दिलेला एक विशेष अधिकार आहे. ट्रेडमार्क हे एक चिन्ह आहे जे एका एंटरप्राइजेसच्या वस्तू किंवा सेवा इतर एंटरप्राइजेसच्या वस्तूपासून वेगळे करण्यास सक्षम आहे. ठीक आहे, हे दोन पेटंट आणि ट्रेडमार्क माहिती असं आपल्याला म्हणून जस्ट पॉईंट घेतलाय. औद्योगिक रचना उत्पादनाच्या सौंदर्याचा किंवा सजावटीचा पैलूचा समावेश करते. भौगोलिक संकेत काय, बघा औद्योगिक रचना करतं आणि भौगोलिक संकेत काय करतं, विशिष्ट भौगोलिक उप उत्पत्तीमुळे गुण किंवा प्रतिष्ठा असलेल्या उत्पादनावर वापरलेले चिन्ह असते. आणि कॉपीराइट काय असतं, निर्मात्याने त्याच्या साहित्यिक, कलात्मक आणि वैज्ञानिक कृतीमध्ये असलेले अधिकार असतात. आणि पेटंट कोऑपरेशन ट्रिटी एकोणसत्तर डब्ल्यू I P ओच्या तत्वाखाली असलेला एक आंतरराष्ट्रीय करार आहे, ज्यामध्ये भारतासह एकशे अठ्ठावन्न करार करणारी देश आहेत. ठीक आहे, एकच आंतरराष्ट्रीय पेटंट अर्ज दाखल करून प्रत्येक सदस्य देशामध्ये एकाच वेळी आविष्कारासाठी पेटंट संरक्षण शोधते. ट्रेडमार्क नोंदणीसाठी माद्रिद प्रोटोकॉल एकोणीसशे एकोणनव्वद नोंदणीसाठी आणि डब्ल्यू I P O द्वारे प्रशासित माद्रिद प्रणालीची स्थापना जगभरात ट्रेडमार्क व्यवस्थापित करते.
आणि यात एकशे पंधरा सदस्य देश आहेत, ज्यात भारतासह एकशे तेहतीस देशांचा प्रॉपरली समावेश आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात पेटंट, ट्रेडमार्क, औद्योगिक रचना, भौगोलिक संकेत, कॉपीराइट आणि पेटंट कॉर्पोरेशन ट्रिटी हे सगळे आपल्याला पॉईंट माहीत पाहिजे. आणि भारताची खासियत आहे की भारताचे पेटंट अर्ज एका दशकात दुपटीने वाढलेले आहेत, जे एका दशकात लक्षात ठेवा दुपटीने वाढलेले आहेत, हे सुद्धा पॉईंट आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पाचवा प्रश्न घेतोय. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनाच्या टिंबटिंब वर्ध वर्धापन दिनानिमित्त संकलित करण्यात आला आहे. मातृभाषेचे जतन आणि प्रचार करण्यासाठी समर्पित प्रयत्नांचे चतुर्थांश शतक साजरे केले आहे. तर कितवं वर्ष आहे मित्रांनो असा प्रश्न विचारलाय. कितवं म्हणजे भाग आहे, ठीक आहे, असा प्रश्न विचारलाय. कितवा वर्धापन दिन आहे अं, कुठला मित्रांनो? आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन कधी असतो? एकवीस फेब्रुवारी. तर तो पंचवीसावा आहे. थोडंसं डिटेल पॉईंट्स काही पाहूया आपण. जागतिक लोकसंख्येच्या जवळ चाळीस टक्के लोकांना ते बोलतात किंवा समजतात अशा भाषेत शिक्षण मिळत नाही. जगाच्या चाळीस टक्के लोकांना. काही कमी किंवा मध्यम उत्पन्न असलेल्या देशांमध्ये हा आकडा नव्वद टक्के पर्यंत. सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषा असलेल्या पहिल्या दहा देशांमध्ये भारताचा चौथा क्रमांक लागतो. कितवा लागतो? चौथा. युनेस्कोने बहुभाषिक शिक्षणाची व्याख्या किमान तीन भाषा, मातृभाषा, प्रादेशिक भाषा, राष्ट्रीय भाषा आणि शिक्षणात आंतरराष्ट्रीय भाषा म्हणून केली आहे. ठीक आहे, भाषा, मातृभाषा, प्रादेशिक किंवा राष्ट्रीय भाषा आणि शिक्षणात आंतरराष्ट्रीय भाषा म्हणून केलेली आहे. युनेस्कोच्या जागतिक ॲटलस ऑफ लँग्वेजचा अंदाज आहे की आठ हजार तीनशे चोवीस भाषा बोलल्या जातात किंवा स्वाक्षरी केल्या जातात. म्हणजे जगामध्ये आठ हजार तीनशे चोवीस भाषा बोलल्या जातात, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट सहावा प्रश्न, अलीकडेच एकशे तिसाव्या स्थापना दिनी नॅशनल आर्काय आर्काइव्ह ऑफ इंडियाने कोणते मिशन सुरू केले? तर उत्तर आहे ज्ञान भारतम मिशन सुरू केलंय. ठीक आहे, ऍक्च्युली याला मराठीत म्हणतात भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार. ठीक आहे, नॅशनल आर्काइव्ह ऑफ इंडिया एक सरकारी संस्था आहे ज्याचे मुख्य कार्य जुने आणि महत्वाचे दस्तावेज जतन करणे आणि आहे. हे दस्तावेज भारताचा इतिहास, संस्कृती, प्रशासनाची संबंधित माहिती देतात आणि स्थापना अकरा मार्च एक अठराशे एक्क्याण्णव सांस्कृतिक मंत्रालयाशी संबंधित आहे. महासंचालक सध्याचे अरुण सिंगल आहेत, मुख्यालय नवी दिल्ली आहे. ठीक आहे, असा एक प्रश्न असतो, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार याचे मुख्यालय कुठे आहे, असा एक प्रकारे प्रश्न असतो, किंवा महासंचालक किंवा कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे, स्थापना केव्हा झाली आणि इतर काही पॉइंट्स असतात. ठीक आहे, ज्ञान भारतम मिशन आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. सातवा, United Nations Commission on the Status of वुमनची एकोणसत्तरावी आवृत्ती नुकतीच कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर ती न्यूयॉर्कमध्ये आयोजित करण्यात आली आहे.
केंद्रीय महिला बाल विकास मंत्री अन्न अन्नपूर्णा देवी न्यूयॉर्कमध्ये युएन मुख्यालयात महिलांच्या स्थितीवरील आयो आयोगाच्या एकोणसत्तराव्या सत्रात भारताचे प्रतिनिधित्व मंडळाचे नेतृत्व करणार आहे. दहा मार्च पासून सुरू होणारे सत्र लैंगिक समानता, महिला आणि सक्षमीकरणासाठी जागतिक प्रगतीवर लक्ष केंद्रित करते. लक्षात ठेवा, अन्नपूर्णा देवी जे देशाच्या महिला बाल विकास मंत्री आहेत त्या भारताच्या प्रतिनिधी मंडळाचे नेतृत्व करणार आहे आणि ती बैठक किती आहे? एकोणसत्तरावी. आणि ती कुठे होणार आहे? न्यूयॉर्कमध्ये. ठीक आहे. आठवा प्रश्न, अलीकडे भारताने कोणत्या देशाला ट्रायक्लोरो आयसोसायन्युरिक ऍसिडवर अँटी डम्पिंग शुल्क लागू केले आहे? आता मित्रांनो, अँटी डम्पिंग शुल्क काय आहे पहिलं बघूया. दोन देश, दोन्ही देश आहेत, चीन आणि जपान यांच्यावर लागू केले. तर काय आहे आपण थोडं जाणून घेऊया. समजा आपल्या देशामध्ये एखादी वस्तू, समजा कुठली एक वस्तू, एक वस्तू आपल्या देशात बनत आहे, ठीक आहे, आपल्या देशात ती तयार होत आहे, परंतु काय झालं, इतर देशांनी तीच सारखी वस्तू, सेम वस्तू, ठीक आहे, आपण एक उदाहरण घेऊया, लक्स साबणचं उदाहरण घेऊया, ठीक आहे. समजा आपल्या देशात, भारत देशामध्ये भारतीय लोक लक्स साबण बनवतात आणि तो विकतात, पण सपोज तो जो रेट आहे समजा वीस रुपये रेट आहे, ठीक आहे, जसं आपण समजून घेऊया, ठीक आहे, परंतु कोणत्या देशात कोणत्या देशाने तरी लक्स साबण बनवला आणि तो आपल्या देशात खूप स्वस्त एक रुपये दोन रुपयाला विकला. मग त्यात काय होतं, आपल्या देशात बनवला जो लक्स साबण आहे तो विकला जात नाही आणि तो आपल्या देशाला प्रॉब्लेम येतो. अशा वेळेस आपला भारत देश काय करतो की समजा असं कोण जर चुकीचं काम करत असेल, कोणता देश स्वस्तात विकत असेल तर त्याच्यावरती टॅक्स लावतो आपला भारत देश, भारत सरकार. म्हणून त्याला नाव काय म्हणतात, अँटी डम्पिंग शुल्क. आपल्याला समजलं असेल की चीन आणि जपानवर आपण लावलेला आहे, तर कुठल्या ट्रायक्लोरो आयसोसायनिक ऍसिडवर लावलेला आहे, ठीक आहे, आपल्याला अंदाज समजला असेल. भारताने चीन आणि जपानमधून येणाऱ्या ट्रायक्लोरो आयसोसायन्युरिक ऍसिडला जल उपचार रसायनावर प्रति टन डॉलर नऊशे शहाऐंशी ची अँटी डम्पिंग ड्युटी लागू केली आहे. ही ड्युटी पाच वर्षांनी लागू राहील. वाणिज्य मंत्रालयाच्या तपास एजन्सीला असे आढळून आले की चीनी किमतीत आणि स्वस्त आयातीमुळे भारतीय उद्योगाचे नुकसान होत आहे. ट्रायक्लोरो आयसोसायन्युरिक ऍसिड वापरलेले पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरले जाते. त्याचा वापर जलतरण तलाव, पिण्याच्या पाण्यात केला जातो. ठीक आहे, खूप स्वस्तात विकत आहे, त्यासाठी अँटी डम्पिंग शुल्क लावलेला आहे. नववा प्रश्न, भारत कितवा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह पंचवीस साजरा करत आहे? तर चोपन्नवा सप्ताह साजरा करत आहे. चार मार्च ते दहा मार्च या कालावधीत पंचवीस चोपन्नवा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह पंचवीसचा साजरा करत आहे. ज्या ठिकाणी सुरक्षा, आरोग्य आणि पर्यावरणाबाबत जागरूकता वाढवणे या सप्ताहाचा मुख्य उद्देश आहे. हे राष्ट्रीय सुरक्षा परिषद आयोजित करते. राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह प्रथम एकोणीसशे बहात्तर मध्ये सुरू झाला, तेव्हापासून दरवर्षी हा साजरा केला जातो. ठीक आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे.
ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, दक्षिण जॉर्जिया बेटाजवळ अडकलेल्या जगातील सर्वात मोठ्या हिमखंडाचे नाव काय आहे? तर उत्तर आहे ए ट्वेंटी थ्री ए असे नाव आहे. आईसबर्ग किंवा आईसबर्ग्स समुद्रात तरंगणाऱ्या हिमनद्यापासून तुटलेले बर्फाचे मोठे तुकडे आहेत. हे रासायनिक चमत्कार पृथ्वीच्या हवामान प्रणाली प्रणालीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात, सागरी प्रवाहावर प्रभाव टाकतात आणि सागरी जीवनासाठी निवासस्थान प्रदान करतात. ठीक आहे, ए ट्वेंटी थ्री ए नावाचं काय मित्रांनो, जगात सर्वात मोठ्या हिमखंडाचं नाव आहे, अडकलेला हिमखंड आहे असं म्हटलं जातं. अकरा प्रश्न, जयस्वामी महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर उत्तर आहे तमिळनाडूमध्ये साजरा केला जातो. भारताने कोणत्या देशासोबत अटल बिहारी वाजपेयी संस्थेचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? तर लक्षात ठेवा मॉरिशस सोबत केलेले आहे. आत्ताच मॉरिशसचा उत्कृष्ट पुरस्कार आपल्या देशाच्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना मिळाला. पीएम मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम यांनी मॉरिशसमधील रेड रेडू इट येथे Atal Bihari Vajpayee Institute of Public Service and इनोव्हेशनचे उद्घाटन केले. भारताने चार पॉईंट चौऱ्याहत्तर दशलक्ष डॉलरच्या अनुदानात निधी मिळवलेला मिळवलेली ही संस्था मॉरिशसच्या नागरी सेवकां सेवकांना प्रशिक्षण देईल आणि प्रशासन संशोधनाला प्रोत्साहन देईल. हा उपक्रम जागतिक दक्षिणेसाठी भारताच्या वचनबद्धतेला बळकटी देतो आणि द्विपक्षीय संबंध मजबूत करण्याचं काम करतो. ठीक आहे, ओके. तेरावा प्रश्न, सिप्रीच्या अहवालानुसार भारत कोणत्या देशाकडून सर्वाधिक शस्त्रे आयात करतो? तर रशियासोबत सर्वात जास्त शस्त्रे आयात करतो. कोणत्या समुद्र किनाऱ्याचे ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेशन तात्पुरते स्थगित करण्यात आलेले आहे? तर ऋषिकोंडा बीच आंध्र प्रदेशचे स्थगित करण्यात आलेले आहे. पंधरावा, हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशनचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे विकास कौशल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एकतीस मार्च पंचवीस पर्यंत हरियाणातील हायड्रोजनवर चालणारी टिंबटिंब मार्ग रेल्वे धावण्यास सुरुवात होण्याची अपेक्षा आहे. तर उत्तर आहे लक्षात ठेवा जिंद ते सोनीपत या दरम्यान ही धावण्याची शक्यता आहे. हायड्रोजनवर चालणारी रेल्वे लक्षात असू दे. पुढे सतरावा प्रश्न, ज्येष्ठ पोलीस अधिकारी त्यांना आयर्नमॅन म्हणून ओळखले जाणारे टिंबटिंब यांना महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीने ट्रस्ट वर्दी या काव्यग्रह संग्रहासाठी सुवर्ण पदक जाहीर करण्यात आले आहे. त्यांचं नाव काय आहे? कृष्ण प्रकाश. लक्षात ठेवा, हे I P S officer आहेत, त्यांचं नाव आहे कृष्ण प्रकाश. अठरावा, मुलींच्या मुलांच्या लसीकरणावर लक्ष ठेवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने राईस ॲप सुरू केले आहे? तर उत्तर प्रदेश सरकारने ते सुरू केलेले आहे. एकोणीसावा प्रश्न, सरकारने पीएम मित्र पार्क उभारण्यासाठी किती ठिकाणी अंतिम यादी तयार केली आहे? तर उत्तर आहे सात ठिकाणी. किती? सात. युपीचं लखनौ, मद्रासचं दहार, गुजरातचं नवसारी, महाराष्ट्राचं अमरावती, कर्नाटक कलबुर्गी, तेलंगणा वरंगल आणि तमिळनाडू विरुधुनगर. लक्षात ठेवा, सात ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. सरकारने पीएम मित्र पार्क हे कशासाठी मित्रांनो सगळ्यांना माहिती आहे, टेक्सटाइल्स पार्क आहे, लक्षात ठेवा. विसावा प्रश्न, एशियन क्रिकेट काउन्सिलच्या संचालक मंडळात भारताचे प्रतिनिधित्व कोण करणार आहे? ठीक आहे, तर उत्तर खूप महत्वाचं आहे. तर उत्तर आहे राजीव शुक्ला. राजीव शुक्ला करणार आहे. कोण उत्तर आहे मित्रांनो? राजीव शुक्ला हे त्यांचं नाव आहे. आजचा प्रश्न, कोणती महानगरपालिका ही अर्थसंकल्पात स्वतंत्र हवामान प्रकरण समाविष्ट करणारी पहिली शहरी स्थानिक संस्था ठरली आहे? आपल्याला उत्तर सांगायचं आहे अहमदाबाद, मुंबई, नवी दिल्ली यापैकी नाही. ठीक आहे, उत्तर सांगायचं आहे. आणि मित्रांनो सर्व ते सर्व प्रश्न आपण घेतले, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you, धन्यवाद.